राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना दिलासा देणारा निर्णय अखेर सरकारच्या माध्यमातून झालेला आहे. आपण कालच तुम्हाला सांगितलं होतं की सरकार मंत्रिमंडळ बैठक घेत आहे, त्यामध्ये आता निर्णय घ्यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर म्हटलं होतं की काय निर्णय होतील लगेच आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर आता तोच व्हिडिओ आपण बनवलेला असून लाडक्या बहिणींनो आता मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झालेला असून आदितीताई तटकरे यांची देखील मोठी घोषणा बघायला मिळत आहे. त्यांनी स्पष्टच सांगून टाकलेलं आहे. त्यांना देखील पत्रकाराने प्रश्न विचारला हप्ता कधी मिळणार, तर त्याचं पण त्यांनी उत्तर दिलं. तर आता पहिला टप्पा बावीस जिल्ह्यामध्ये इकडे बघा सुरू होत असून बावीस जिल्ह्यात सर्वात आधी पैसे आता जमा होणार आहेत. तर आता ते कोणते बावीस जिल्हे आहेत त्यांची यादी देखील आलेली असून त्यांची नावे पण सांगणार आहे. या बावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट दोन हप्त्याचे तीन हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. ऑगस्टचे एक हजार पाचशे, सप्टेंबरचे एक हजार पाचशे, टोटल तीन हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे कोणीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सरकारने आता मोठा निर्णय डायरेक्ट जाहीर केलेला आहे. तर चला आता लाडकी बहीण योजनेबाबत आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगायचे आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी जमा होणार ती माहिती पण आपण लगेच देणार आहोत. तर चला पाहूयात. तर इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. कालच आपण सांगितलं होतं सरकारने निर्णय जाहीर केलाय, तुम्हाला पैसे मिळणार आहेत म्हणजे मिळणार आहेत. तर इथे काय माहिती आलेली आहे तर चला बघा. आदिती तटकरे या लाईव्ह आल्या, त्यांनी डायरेक्ट टीव्हीवरतीच महत्त्वाची माहिती दिली. लाडक्या बहिणींना त्यांनी सांगितलं की आता तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळणार आहेत. आता बहिणींना हप्ता जाहीर करत मोठी खुशखबर दिलेली असून आता हप्ता येत आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती एक नाही तर आता दोन हप्त्याचे हे तीन हजार रुपये पूर्णपणे जमा होणार आहेत. व एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देण्याचा निर्णय घेतला, कारण सरकारने सांगितलं की हप्ता देण्यास उशीर झाल्यामुळे बहिणी नाराज झाल्या. मग आता तीच नाराजी सरकारला दूर करायची आहे. आता बहिणीची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने मोठं पाऊल उचलत काय केलं, ऑगस्टचे एक हजार पाचशे तर जाहीर केले, तेवढ्यातच एकनाथ शिंदे साहेब म्हटले अजून एक हजार पाचशे सप्टेंबरचे पण लगेच जाहीर केलेलं योग्य राहील व सप्टेंबरचा हप्ता पण एक हजार पाचशे जाहीर करत आता डायरेक्ट तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना हे टप्प्याटप्प्याने मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात बावीस जिल्ह्यात हे पैसे वाटप होणार असून बावीस जिल्ह्यामध्ये रक्कम देण्याचं काम आता होणार आहे. तर चला आता कोणत्या बावीस जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत ते तर आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुमच्या जिल्ह्यात नेमका हप्ता कधी मिळेल व कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहेत ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर पुढे बघू शकता या ठिकाणी आता महत्त्वाची माहिती आलेली असून आता दोन हप्ते हे तीन हजार रुपये जाहीर झालेले असून जर तुम्ही या दोन नियमात बसलात तर डायरेक्ट तीन हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत व तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये मिळणार आहेत. सरकारने आता बहिणीची नाराजी दूर करण्यासाठी गॅस सिलेंडरचा पण हप्ता जाहीर केलेला असून सर्वच बहिणींना गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले पाहिजे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. मग आता ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नाहीत त्यांनी जर सरकारने सांगितलेले काम पूर्ण केलं तर गॅस सिलेंडरचे पण पैसे लाडक्या बहिणींनो तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेत. मग हे मिळवण्यासाठी काय करायचं ते पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होईल. तुम्हाला इतरांपेक्षा जास्त रक्कम ही शंभर टक्के मिळणार आहे व गॅस सिलेंडरचा हप्ता तर मिळणारच आहे. तर चला आता कोणत्या बावीस जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पैसे हे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी बघूयात. या बावीस जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात हे पैसे आता लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर चला याद्या बघूयात. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता, स्पष्टपणे या ठिकाणी माहिती आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो आता याद्या आलेल्या असून तर चला याद्या आपण बघूयात. इथे बघू शकता काय सांगण्यात आलेलं आहे. अखेर आता हप्ता जाहीर झालेला आहे. बहिणींना एक नाही तर दोन हप्त्याचे पैसे मिळणार असून सर्व रक्कम खात्यात येण्यापूर्वी एक काम करण्याची तातडीने सूचना देण्यात आलेली आहे. आदितीताई तटकरे यांनी एक काम करा म्हणून तातडीचे आदेश दिलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेब देखील म्हटले बहिणींनो एक काम लवकर करा, कारण आता आधीच्या सारखं राहिलेलं नाही, प्रत्येक वेळी ऑटोमॅटिक हप्ता येणार. आता ऑगस्टचा हप्ता लवकर न देण्याचं कारण म्हणजे सरकार आता बहिणींना एक काम करायला लावत आहे. हे काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे म्हणजे काय होईल, तुम्हाला ऑगस्टचा हप्ता तर मिळेल, तसेच तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व सप्टेंबरचे पण एक हजार पाचशे रुपये मिळून जातील. जर हे काम पूर्ण केलं नाही तर बऱ्याच जणांना ऑगस्टचे पण पैसे मिळणार नाहीत. आतापर्यंत जर तुमच्या खात्यात हप्ता आला नसेल तर मग तुम्हाला ते काम करावंच लागणार आहे. तर कोणतं काम आहे पुढे सांगतो, कारण आता खूप छोटासा कालावधी राहिलेला आहे. तुम्हाला ते काही तासाच्या आत काम पूर्ण करावं लागेल, कारण हप्ता वाटप होण्याच्या आधी जर काम पूर्ण केलं तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. कारण सरकार आता दोन हप्ते डायरेक्ट बावीस जिल्ह्यामध्ये तीन हजार रुपये वाटपाला सुरुवात करत आहे. डीबीटी प्रक्रिया आता सुरू होत असल्यामुळे डीबीटी प्रक्रिया सुरू झाल्यावर फक्त आणि फक्त पंधरा ते तीस मिनिटाच्या आत हे पैसे पूर्णपणे जमा होत असतात. तर चला आता कोणतं काम करायचं ते पुढे सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त तीनच मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, त्यापूर्वी कोणत्या बावीस जिल्ह्यात पैसे जमा होत आहेत तर चला त्यांची नावे आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो सरकारने डायरेक्ट निर्णय जाहीर केलेला आहे. आदिती तटकरे पण लाईव्ह आल्या, त्यांनी पण स्पष्टपणे माहिती दिली, लाडक्या बहिणींना सांगितलं. तर या ठिकाणी बघू शकता काय माहिती आलेली आहे. तर आता बावीस जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहेत. यातीलच पहिला जिल्हा जाहीर झालेला असून लाडक्या बहिणींनो इकडे लक्ष द्या, पहिला जिल्हा आहे गोंदिया. आता गोंदिया जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार असून एक हजार पाचशे ऑगस्टचे तर हे रुपये जमा होणारच आहेत. त्यानंतर अजून एक हजार पाचशे कोणती रक्कम मिळणार आहे तर इकडे बघा तुमच्या बँक खात्यात सप्टेंबरची एक मिळणार आहे. ही देखील रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे जमा होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तुमच्यासाठी सरकारने मोठा निर्णय जाहीर करत सर्वात मोठा दिलासा लाडक्या बहिणींनो तुम्हाला दिलेला आहे. त्यामुळे आता काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. तर चला आता गोंदिया जिल्हा तर झाला, गोंदिया जिल्ह्यात तर पैसे जमा होणार आहेत. अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी देखील पैसे पूर्णपणे आता जमा करण्यात येणार आहेत, ती पण यादी बघूयात. आता गोंदिया जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, एस बी आयमध्ये जर तुमचं खातं असेल तर पूर्णपणे पैसे हे जमा होऊन जातील. एस बी आय बँकेत देखील टोटल हप्ता हा पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहे. सर्व रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता तुम्हाला आता करण्याची गरज पडणार नाहीये. तुमच्यासाठी दिलासा देणारा मोठा निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे. तर चला आता हप्ता वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत, पुढच्या जिल्ह्यांच्या देखील याद्या आपण आता बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढचे देखील जिल्हे जाहीर झालेले असून त्यानंतरचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आलेल्या ला-, लाडक्या बहिणीसाठी माहितीनुसार आता लाडक्या बहिणींनो या ठिकाणी बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा मुंबई आहे. मुंबई जिल्ह्यातील लाखो बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या चौदाव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. तर त्यानंतर लगेच पंधराव्या हप्त्याचे आदेश मिळणार असून लगेच पंधराशे रुपये पंधराव्या हप्त्याचे तुम्हाला मिळणार आहेत. टोटल तीन हजार रुपये मुंबई या ठिकाणी वाटपाचे आदेश आता सरकारकडून बघायला मिळत असून आता मोठा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत सरकारच्या माध्यमातून जाहीर झाल्याने सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला मोठा दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. एक दिलासा देणारी लाडक्या बहिणीसाठी बातमी आलेली आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. डायरेक्ट पैसे वाटपाचं जे नियोजन असतं ते सरकारने आता केलेलं असून सर्व लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा मिळालेला आहे असं आपण स्पष्टपणे म्हणू शकतो, कारण एक सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. तर चला आता पुढचे पैसे वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत तर बघूयात. या ठिकाणी बघा मुंबई या ठिकाणी आता डीबीटीला सुरुवात होत असून डीबीटी प्रक्रिया जशी पूर्ण होईल तशी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर चला आता लाडक्या बहिणींना अजून पुढच्या कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार व दोन हप्ते कसे वाटप होणार आहेत, किती तारखेला व किती वाजता पैसे मिळणार राहिलेल्या व्हिडिओत आता बघणार आहोत. आता राहिलेला तीन मिनिटाचा व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा होणार आहे, त्यांना डायरेक्ट दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळणार व गॅस सिलेंडरचे तर आठशे तीस रुपये हे शंभर टक्के मिळणार आहेत, बिनधास्त मिळून जातील, काळजी करू नका, लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पुढच्या याद्या देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. पुढे या ठिकाणी याद्यांची सविस्तर माहिती देखील आलेली आहे. तर या ठिकाणी बघा यादी आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत आदिती तटकरे काय म्हटाल म्हटल्या त्या देखील या ठिकाणी आलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की आता यादीमध्ये ज्यांच्या जिल्ह्यांचं नाव असेल, ज्या बहिणी ज्या जिल्ह्यामध्ये राहतात त्यांना एक चांगला दिलासा मिळणार आहे. कारण जे बावीस जिल्हे आहेत या बावीस जिल्ह्यामध्ये जर आता तुम्ही राहत असाल तर तुमच्या बँक खात्यात टोटल तीन हजार रुपये येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये. आता लक्ष देऊन बघा. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार पूर्ण माहिती आलेली आहे. तरी ते काय सांगितलंय आपण बघूयात. तर बघा लाडकी बहीण योजना आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की आता लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल त्यांना पत्रकारांनी विचारले असता त्यांनी लवकरच तो हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल असे सांगितले. तटकरे यांनी आश्वासन दिले की महायुती सरकार कोणतीही अडचण न येता ही योजना सुरू ठेवण्यासाठी कटिबद्ध आहे. लाभार्थ्यांना नियमितपणे लाभ मिळत राहील असं त्यांनी स्पष्टपणे न्यूज एटीन लोकमतवरती सांगितलं. टीव्हीवरती येऊन त्यांनी लाईव्ह ही माहिती दिलेली आहे व त्यांनी आता दोन हप्त्याबाबत म्हणजेच तीन हजार रुपये जी रक्कम तुम्हाला मिळणार आहे त्याबाबत एक खुशखबर दिलेली असून कोणाला मिळणार व किती तारखेला मिळणार व किती वाजता मिळणार ते देखील सांगितलं आहे. ते देखील आता राहिलेले आपण पुढच्या दोन मिनिटात बघणार आहोत, लक्ष देऊन बघा. त्यांनी पुढे सांगितलं की लाडक्या बहिणींना जे दोन हजार रुपयांचं त्यांनी आश्वासन दिलं त्याबाबतची देखील माहिती आली. दोन हजार शंभर रुपयांपर्यंत हप्त्याची रक्कम वाढवण्याबद्दल प्रश्नाचे उत्तर दिले आणि सांगितलं की त्यांच्या पाच वर्षाच्या जाहीरनाम्यात हे आश्वासन देण्यात आलेले होते आणि हे योग्य वेळी ते पूर्ण केले जाईल असं स्पष्टपणे तटकरे यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवरती जो भार पडतो आहे या टीकेचं त्यांनी खंडन केलं आणि स्पष्टपणे सांगितलं की योजना सुरू करण्यापूर्वी सरकारने निधीसाठी एक स्पष्टपणे योजना आणि रणनीती आखलेली होती, त्यामुळे आता काळजी करायची नाहीये, पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत. तर चला आता यादी आलेली असून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या व कोणत्या आठ बँकेमध्ये पूर्णपणे हे पैसे आता जमा होणार आहेत त्यांच्या देखील याद्या लिस्ट आपण बघणार आहोत. तर आता लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळतोय. स्पष्टपणे माहिती आलेली असून मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पैसे वाटपाला सुरुवात होत असून पुढील क्रमांकाचा जिल्हा धाराशिव आहे. धाराशिव जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे हे जमा होणार आहेत. काळजी करू नका, चिंता करू नका, पैसे येत आहेत, आता काळजी करायची नाहीये. धाराशिव जिल्ह्यामध्ये डीबीटी प्रक्रिया आता सुरू होत असून डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट रक्कम आता वाटप आपल्याला बघायला मिळणार आहे. डायरेक्ट पैसे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो तुम्हाला सरकार देत आहे, कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. डायरेक्ट निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. तर चला आता या ठिकाणी बघा धाराशिव जिल्ह्यामध्ये थेट रक्कम जमा करण्याचे आदेश आलेले आहेत व आता दोन कामे जर पूर्ण केले तर दोन हप्त्याची तीन हजार रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पैसेच पैसे मिळणार आहेत. त्यामुळे आता हे जास्त रक्कम पाहिजे असेल आता आपला व्हिडिओ बघा, कारण जे कोणी व्हिडिओ बघत असतील तुमचं नशीब म्हणा, कारण की आपला व्हिडिओ आतापर्यंत जे कोणी बघतात त्यांचा दरवेळेस फायदा होतच असतो, कारण तशी माहितीच आपण प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता पुढच्या याद्या बघूयात. या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये तुमचं खातं एस बी आय बँकेत असेल तर पूर्ण पैसे हे जमा होणारच आहेत, काळजीच करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. तर आता याद्या आलेल्या असून लाडक्या बहिणी देखील आता खुश झालेल्या आहेत. तर चला पुढची माहिती देखील आपण पाहूयात.
तर आता बघा दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. पुढची जिल्हे यादी आपण बघतच आहोत. आता या ठिकाणी पुढच्या पण जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, ती पण सांगणार आहे, लक्ष द्या. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर बघा, पन्नास लाख अपात्र लाभार्थ्यांबद्दल विरोधकांकडून करण्यात आलेली आरोपाबाबत तटकरे यांनी ही संख्या निराधार असल्याचं सांगितलं. त्यांनी स्पष्ट केले की विविध सरकारी विभाग त्यांचे डेटा शेअर करतात, ज्यांची नंतर अपात्र लाभार्थ्यांची ओळखण्यासाठी क्रॉस व्हेरिफिकेशन केले जाते. त्यामध्ये खालील निकषांवर आधारित असते. जर या निकषाच्या बाहेर तुम्ही असाल तर तुमचा हप्ता बंद झाला. यामध्ये जर अशा प्रकारचे निकष तुमच्यामध्ये लागू असेल, म्हणजे जर जे उत्पन्न आहे तेवढे तुम्ही कमवत असाल, जर ते आठ असेल त्या आटीमध्ये तुम्हीच असाल तर मग तुमचा हप्ता बंद होणार आहे. मग सप्टेंबरचे पैसे नाही, ऑगस्टचे पैसे नाहीये. आता नवीन नियम आता सरकारने जाहीर केलेला असून हे देखील लक्षात घ्यायचं आहे. तर चला आता काय माहिती आहे, पुढचा काय मेसेज सरकारने संदेश दिलेला आहे, तर चला ते देखील पाहूया. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे यादी तर आलेली आहे, काळजी तर करण्याचं कारण नाहीये. तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं असून बावीस जिल्ह्यात पैसे येणार आहेत. त्यातील आता पुढचे जिल्हे तुम्हाला सांगतो. त्यानंतर कोणतं काम करण्यासाठी सरकारने अर्जंटमध्ये एक सूचना प्रस्तावित जाहीर केलेली आहे, त्या देखील आता आपण बघण्याचं काम करणार आहोत. तर चला ते देखील आता जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यात एक हजार पाचशे ऑगस्टचे, त्यानंतर सप्टेंबरचे एक हजार पाचशे टोटल वाटपासाठी मंजुरी मिळालेली आहे. आदितीताई तटकरे यांनी सांगितलं पूर्ण नियोजन पैशाचं केलेलं आहे, कुणीही काळजी करू नका की हप्ता कधी मिळेल, काय कुठवर नियोजन आलंय, पैसे कधी मिळणार. सप्टेंबर महिना आता सुरू झालाय, सप्टेंबर महिन्याची आता लवकरच दहा तारीख जवळ येते, हप्ता कसा मिळणार, कधी मिळणार, तर आता काळजी न करण्याचं त्यांनी सांगितलं असून आता सप्टेंबर ऑक्टोबर सर्व पैसे तुम्हालाही व्यवस्थित मिळतच जाणार आहेत. पुढचे पण नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते असेल व्यवस्थितपणे पुढे चालून हे मिळत जातील, काळजी करायचं नाहीये. तर लातूर जिल्ह्यात टोटल रक्कम ही जमा होत आहे. ज्यांचं बँक खातं एस बी आय मध्ये असेल तर बघा एस बी आय मध्ये जर खातं असेल तर पूर्णपणे पैसे हे शंभर टक्के जमा होणार आहे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. तर या ठिकाणी आता लातूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. तर चला आता नेमक्या कोणत्या नऊ बँकेमध्ये सर्वात आधी सरकार पैसे पाठवत आहे, त्या नऊ बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सर्वात आधी लाभ शंभर टक्के मिळणार आहे. काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, पुढच्या याद्या देखील आता आपण सविस्तरपणे याच माध्यमातून जाणून घेऊयात. तर आलेल्या माहितीनुसार पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. ही तर आपण सांगतच असतो, या बँकेत एक पैसे येत असतात, कारण मागच्या वेळेस सर्वात आधी हप्ता कोणत्या बँकेत आला तर स्टेट बँक ऑफ इंडिया पहिली बँक ही झाली. दुसरी बँक कोणती आहे तर इकडे बघा bank of Baroda. Bank of बडोदामध्ये एक सर्वात आधी हप्ता सोडण्यात येणार असून लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये, पूर्णपणे पैसे हे जमा होणार आहेत. तिसरी बँक देखील जाहीर झालेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता तिसरी बँक कोणती आहे ती तुम्हाला सांगत आहे, ती म्हणजे आता कॅनरा बँक. कॅनरा बँक सरकारी बँकेच्या लिस्टमध्ये येतीच. योजना ही सरकारी आहे म्हटल्यावर सर्वात आधी पैसे सरकार देणारच झालं. या बँकेत देखील सर्वात आधी हप्ता पूर्णपणे जमा होणारच आहे. काळजी करू नका, चिंता करत तर बसायची गरज नाहीये. सरकारने डायरेक्ट आता हप्ता जाहीर करत माता भगिनींना चांगला दिलासा दिलेला आहे असं आपण स्पष्टपणे जाहीरपणे बोलू शकतो. तर इकडे बघा, या बँकेत देखील हप्ता पूर्णपणे जमा होणार आहे, पूर्णपणे रक्कम ही येऊन जाणार आहे. त्यामुळे कसलीही चिंता करायची नाहीये, कसलीही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या बघूयात. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार एका मिनिटात सांगतो, लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघा, आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यात देखील पूर्णपणे पैसे आता वाटप होणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करायची नाहीये, पूर्णपणे पैसे सरकारकडून येणार आहेत. इकडे बघा, मंत्रिमंडळ बैठकीत तिन्ही मंत्र्यांनी एकनाथ शिंदे असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी एक घोषणा करत लाडक्या बहिणींना मोठा दिलासा देत हप्ता जाहीर केला. त्यांनी सांगितलं, प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात हप्त्याचे पैसे जमा होणार असून डीबीटी प्रक्रिया सुरू करत आहोत. ही डीबीटी प्रक्रिया जशी पूर्ण होईल तसे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. तसेच आता अजून पुढच्या कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत, पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण लवकरच या चॅनलवरती देणार आहोत. पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, त्यासाठी सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. लवकरच पुढचा व्हिडिओ येत आहे, लाईक देखील करा. धन्यवाद.